सांगकाम्या बाळू हे नाटक सादर करणार आहेत.
जा बाळू, दुकानातून साखर घेऊन ये.
बर बर. अय दुकानदारवाले दादा, दुकानदार दादा, मला अर्धा किलो साखर द्या.
कशात देऊ?
द्या की हातात.
धर मग. बाळा, तुझं कसं चाललंय? तुझ्या पप्पाकडे उधारी राहिले तेवढं सांग.
हो हो.
बाळू, तुझं आणायची नसते साखर. माणसं म्हणतेली साखर आहे का नाही ह्यांच्या घरात. जा दूध घेऊन ये.
बर बर.
खिशात घालून आण, जा दूध.
अय दूधवाले भैया, दूधवाले भैया, हा, दूध द्या की.
कशाला पाहिजे? किटली आणली का? मग कशात नेणार?
द्या की खिशात.
दूध.
बर बर. हे घ्या.
तसं आणायचं नसतं बाळू, किटली.
बर बर.
जा जा, गावात एक चक्कर मारून ये.
बर. पप्पा, तुम्हाला माहिती आहे का, गावातली सरपंचाची आई वारली.
बर बर. ती गावातली सरपंचाचीच नव्हती तर अख्ख्या गावाची होती.
बर बर.
अरे, तुला माहित आहे का, गावातल्या पहिलवानाची बायको मेली.
अरे, ते फक्त गावातल्या पैलवानाची नव्हती, अख्ख्या गावाची आई होती.
पहिलवान, तुला माहित आहे का, बाळू सगळ्या गावात सांगतो तुझी बायको मेली म्हणून.
आता त्या बाळूकडे बघतोच आता. काय सांगत होता रे हा?
या गोष्टीचे तात्पर्य आपल्या बुद्धीचा वापर करावा.